सुनबाई, काय गरज होती ग तुला बाहेरून नाश्ता आणि मिठाई मागवायची? ह्या घरामध्ये येऊन तुला सहा महिने देखील झाले नाहीत आणि तू स्वतःची मनमानी करायला लागली आहेस का? प्रतिभाताई रागाने मोठ्या आवाजात आपल्या धाकट्या सुनेला मनीषाला बोलत होत्या. मनीषा म्हणाली, आई, मीनाक्षीताईंचा भाऊ आपल्याला भेटायला इतक्या दूरच्या गावाहून येत आहेत, मग त्यांना आल्यावर फक्त चहा बिस्किट देणे काही मला योग्य वाटत नाही, म्हणून मी जवळच्या हॉटेलमधून नाश्ता आणला. मनीषाला तिच्या वतीने बोलताना पाहून मीनाक्षीच्या डोळ्यात अश्रू आले. आजपर्यंत तिला जे धाडस दाखवता आले नव्हते ते तिच्या धाकट्या जावेने दाखवले होते, जी तिला लहान बहिणीसारखी होती. सकाळचे सर्व प्रसंग मीनाक्षीच्या डोळ्यासमोर तरळू लागले. ती म्हणाली होती, आई, आज माझा भाऊ आणि वहिनी आपल्याला घरी भेटायला येत आहेत. मी तुम्हाला सांगितले नव्हते का की ते दादाच्या एका मित्राच्या लग्नासाठी येणार आहेत. दोघेही आज सकाळीच आलेत. लग्नानंतर संध्याकाळी आपल्याला भेटायला येतील. प्रतिभाताईंनी सुनेचे बोलणे ऐकूनही त्याकडे दुर्लक्ष केले. त्यांनी कोणताही उत्साह दाखवला नाही. मग पुन्हा मीनाक्षीने तिच्या सासूबाईंना विचारले, आई, ते थोडा वेळ आपल्याकडे थांबणार आहेत, मग त्यांच्यासाठी नाश्त्यात काय बनवू? प्रतिभाताई म्हणाल्या, अगं आतापासूनच काय तयारी करायची, तुझे भाऊ भाऊजाई आल्यावर पाहता येतील आणि तसेही चहासोबत बिस्किट आणि भुजिया दिले तरी पुरे होईल. सासूबाईंचे बोलणे ऐकून मीनाक्षी उदास होऊन तिच्या खोलीत गेली. पण घरातील नवविवाहित धाकटी सून मनीषा हे सर्व पाहत आणि ऐकत होती. संध्याकाळी पाच वाजता मीनाक्षीचा भाऊ आणि वहिनी तिच्या घरी आले. त्या दोघांना पाहून मीनाक्षीला खूप आनंद झाला. ये ना दादा, वहिनी ये ना, कशी आहेस? मी मगाचपासून तुमची वाट पाहत होते. मीनाक्षीने तिच्या भावाला आणि वहिनीला प्रेमाने घरात बोलवले आणि सोफ्यावर आदराने बसायला सांगितले. वहिनी म्हणाली, ताई, आम्ही ठीक आहोत, तुम्ही कशा आहात आणि घरची मंडळी कशी आहेत? दादा म्हणाला, तुझ्या सासूबाई कुठे आहेत? त्यांना भेटून आम्ही लगेच निघतो, आम्हाला घरी जायला उशीर होतोय. आम्ही लग्नातून तसेच जाणार होतो, पण तुला शब्द दिला होता ना, त्यामुळे जाता जाता तुला भेटून जावे म्हणून आलोय. मोठ्या जावेचे दादा वहिनी आलेले पाहून मनीषा सासूला बोलावण्यासाठी खोलीत गेली आणि म्हणाली, आई, बाहेर चला ना, मीनाक्षीताईंचा भाऊ आणि वहिनी आले आहेत आणि तुम्हाला विचारत आहेत. हे ऐकून प्रतिभाताई म्हणाल्या, माझी तब्येत ठीक नाहीये, माझे डोके दुखत आहे, त्यामुळे मी काही बाहेर येणार नाही. सासूचे बोलणे ऐकून मनीषा चकित होऊन म्हणाली, पण आई, आता काही वेळापूर्वी तर तुम्ही एकदम ठीक होतात, मस्त जेवलात, जेवण झाल्यावर मग तासभर मोठ्या उत्साहाने आशा मावशीसोबत फोनवर बोललात, मग अचानक काय झाले? प्रतिभाताई गोंधळल्या आणि जरा कडक शब्दात म्हणाल्या, मी तुला सांगितले ना, मला बरं वाटत नाहीये, जास्तीचा आगाऊपणा करू नकोस, निघ इथून आणि मला आराम करू दे.
हे ऐकून मनीषा खोलीबाहेर आली आणि मीनाक्षीला म्हणाली, ताई, आई म्हणाल्या त्यांची तब्येत ठीक नाही, त्यामुळे त्या आराम करत आहेत. हे ऐकून मीनाक्षीला खूप वाईट वाटले की तिची सासू जाणून बुजून तिच्या भावाचा आणि वहिनीचा अपमान करत आहे. आणि हे काही पहिल्यांदाच घडले नव्हते, तर हे नेहमीच असेच घडत आले होते. असो, मीनाक्षीने दादा वहिनीला पाणी दिले आणि म्हणाली, दादा, मामंजी आणि तुझे भाऊजी थोड्या वेळात ऑफिसमधून येतील. हे मामंजीचे नोकरीचे शेवटचे वर्ष आहे. मीनाक्षीची वहिनी मिठाईचा बॉक्स हातात देत म्हणाली, ताई, हे घ्या, आम्ही मिठाई आणली आहे. बरं, आता तुमच्या सासूबाईंना भेटून आम्ही निघतो. आम्हाला घरी जायला खूप उशीर होईल. चला, आपण त्यांना भेटू. मीनाक्षी म्हणाली, हो वहिनी, चला, आई त्यांच्या खोलीत आहेत, त्यांना भेटा. नाहीतर त्या म्हणतील तुझे भाऊ भाऊजाई आले पण मला न भेटताच गेले. सर्वजण प्रतिभाताईंच्या खोलीत गेले. मीनाक्षीचा भाऊ म्हणाला, नमस्कार आई, कशा आहात? आता तुम्हाला कसे वाटते? प्रतिभाताई म्हणाल्या, अरे तुम्ही लोक कधी आलात? मीनाक्षी म्हणाली, हे काय, आत्ताच काही वेळापूर्वी आले आहेत. प्रतिभाताई पुढे म्हणाल्या, आता काय सांगू तुम्हाला, आज माझे डोके खूपच दुखत आहे, त्यामुळे गोळी घेतली आणि थोडी विश्रांती घ्यावी म्हटलं, तर तितक्यात तुम्ही आलात. मीनाक्षीचा भाऊ म्हणाला, हो हो, तुम्ही विश्रांती घ्या, आम्ही भाऊजी आणि रावसाहेब आले की त्यांना भेटून निघू. असे बोलून ते प्रतिभाताईंच्या खोलीतून बाहेर आले आणि बैठकीच्या खोलीत बसले. तोपर्यंत मनीषा जवळच्या दुकानातून पाहुण्यांसाठी पटकन मिठाई आणि नाश्ता घेऊन आली. तसेच मीनाक्षीचा नवरा विनोद आणि सासरे ऑफिसमधून आले. सासऱ्यांनीही मीनाक्षीच्या दादा वहिनीला भेटण्यात उत्साह दाखवला नाही. त्यांनी नमस्काराचे उत्तर नमस्काराने दिले आणि ते त्यांच्या खोलीत गेले. विनोद मात्र पाहुण्यांसोबत बसला होता. मीनाक्षीच्या भावाने मीनाक्षी आणि मनीषा दोघींनाही एक एक भेटवस्तू दिली आणि मीनाक्षीच्या दोन वर्षाच्या मुलीला शर्वरीला एक छानशी बाहुली भेट दिली. त्यानंतर दादा वहिनी निघून गेले. ते दोघे गेल्यानंतर प्रतिभाताई लगेचच त्यांच्या खोलीतून बाहेर आल्या आणि मनीषावर ओरडू लागल्या, सुनबाई, यापुढे तू जर माझ्या मनाविरुद्ध वागलीस तर याद राख. काय गरज होती ग त्यांच्यासाठी बाहेरून नाश्ता आणि मिठाई आणायची? ते दोघे लग्नातून काय न जेवता आले होते का? आणि काय ग मीनाक्षी, मी म्हणाले होते ना त्या दोघांना चहा बिस्किट किंवा भुजिया दे म्हणून. मनीषाला राग आला. ती म्हणाली, आई, दादा वहिनी आपल्याला भेटायला आले होते आणि ते परके थोडीच आहेत त्यांना फक्त चहा पाणी देऊन पाठवायला.
प्रतिभाताईंनी मनीषाकडे रागाने पाहिले आणि त्या तिथून निघून गेल्या. मीनाक्षी दुःखी स्वरात म्हणाली, लग्न झाल्यावर मुलीवर तिच्या सासरच्या आणि माहेरच्या माणसांना आनंदी ठेवण्याची जबाबदारी असते. अशा परिस्थितीत जर सासरच्यांना सुनेच्या माहेरची मंडळी आवडत नसतील, ते त्यांचा आदर करत नसतील तर गोष्टी खूप अवघड होतात. मनीषा म्हणाली, पण ताई, आपल्या माहेरच्या माणसांचा आदर करणे आपल्या हातात आहे आणि आपण याबद्दल मोठ्यांशी मोकळेपणाने बोलले पाहिजे. आपल्याला त्यांना सांगावे लागेल की आपल्या माहेरची माणसे आपल्यासाठी किती महत्त्वाची आहेत. आपण त्यांचा अपमान सहन करू शकत नाही. आणि ताई, मला एक सांगा, माझ्या आणि तुमच्या दिराच्या लग्नाला तुमचे दादा वहिनी आले नव्हते का? मी त्यांना आज पहिल्यांदा पाहिले, त्यामुळे विचारते आहे. मीनाक्षी म्हणाली, आता काय सांगू मनीषा, तुमच्या लग्नाला माझ्या माहेरहून कोणीच आले नाही. याला जबाबदार आपल्या सासरची मंडळी आहेत. अगं, तुझ्या लग्नात वऱ्हाड घेऊन जाण्यासाठी दोन दोन बसेस बुक केल्या होत्या. माझे माहेर साताऱ्यात आहे, जे येथून तीन तासांच्या अंतरावर आहे. जर ह्या लोकांना माझ्या माहेरच्या माणसांनाही सोबत घेऊन जायचे असते तर त्यांनी माझ्या आईबाबांना तसे कळवले असते. ते सर्वजण एक दिवस आधी इथे आले असते, मग आम्ही सर्वजण एकत्र गेलो असतो. पण त्यांनी तसे केले नाही. माझ्या घरच्यांना रात्री दोन वाजता हायवे रोडवर यायला सांगितले, तेही कडाक्याच्या थंडीत. तेव्हा माझी वहिनी सहा महिन्यांची गरोदर होती. माझ्या आईवडिलांना ह्या लोकांचा हा बेजबाबदारपणा आवडला नाही, म्हणून मीच स्वतः त्यांना लग्नाला येऊ नका असे सांगितले होते. देखील माझ्या बाबांनी रोख अकरा हजार रुपये आहेर पाठवला होता आणि आज माझ्या भावाच्या तीन महिन्याच्या मुलाला आपल्या सासूबाईंना दहा रुपये देखील द्यावेसे वाटले नाही. असो, माझी आई मला नेहमीच सांगते की तू नेहमी तुझ्या सासू सासऱ्यांचा आदर कर. मी आजपर्यंत त्यांचा खूप आदर करत आले, पण त्यांनी नेहमीच मला अपमानास्पद वागणूक दिली. हे ऐकून मनीषाला देखील खूप वाईट वाटले. काही दिवसांनी मनीषाची मावशी सविताताई काही कामासाठी शहरात आली होती. काम झाल्यावर त्या मनीषाच्या सासरी आल्या. सविताताई खूप छान स्वेटर विणत असत आणि स्वतःच्या हातांनी विणलेले स्वेटर त्या त्यांच्या खास नातेवाईकांना भेट देत असत. त्यामुळे त्या मनीषाला म्हणाल्या, मनीषा, हा स्वेटर राहू देत तुला, तुझ्यासाठीच विणला होता. घालून बघ आणि मला सांग की कसा दिसतोय. मनीषा म्हणाली, मावशी, अगं स्वेटरची डिझाईन तर खूप सुंदर आहे, रंगसुद्धा अप्रतिम आहे, मला खूप आवडला. काही वेळाने चहापाणी झाल्यावर सविता मावशी जायला निघाल्या. जाताना सविताताईंनी शर्वरीला खाऊसाठी मीनाक्षीच्या हातात पाचशे रुपये दिले. तेवढ्यात प्रतिभाताई तिथे आल्या आणि मनीषाकडे पाहत म्हणाल्या, हे काय सविताताई, तुम्ही तर माझ्या सुनेला अगदी गावठी बनवून टाकले. अहो, आजकाल हाताने विणलेले स्वेटर कोणी घालते का?
हे ऐकून सविताताईंचा चेहरा पडला. त्या मनीषाला म्हणाल्या, बेटा, जर तुला स्वेटर आवडला नसेल तर मला परत दे. तुझी सासू बरोबर बोलत आहे. आजकाल कोण हाताने बनवलेले स्वेटर घालते? मनीषा म्हणाली, मावशी, स्वेटर खरोखर खूप सुंदर आहे. मी तो नक्कीच घालेन. मग काय, सविताताई तिथून निघून गेल्या. मीनाक्षी मनीषाला म्हणाली, मनीषा, आपल्या माहेरची माणसं वर्षातून एक दोनदा येतात, तेही काही तासांसाठी. पण आपल्या सासरच्यांचे नातेवाईक तर सतत येत जात राहतात. त्यांचा पाहुणचार मात्र आपल्याला निमूटपणे करावा लागतो. मनीषा म्हणाली, अरे वा, अब आया ऊंट पहाड के नीचे. ताई, आता तुम्ही बघाच मी काय करते. काही दिवसांनी प्रतिभाताईंच्या माहेरहून त्यांचा भाऊ आणि वहिनी येणार असल्याचे त्यांनी आपल्या दोन्ही सुनांना सांगितले. त्या म्हणाल्या, अगं मीनाक्षी, मनीषा, माझा मोठा भाऊ आणि वहिनी येत आहेत. तुम्ही गेस्ट रूमची व्यवस्थित तयारी करा. आणि हो, आज आपण बाहेरूनच नाश्ता मागवू आणि दुपारच्या जेवणासाठी पुरी, दोन प्रकारच्या भाज्या, रायता, ढोकळा आणि हलवा तयार करावा लागेल. आणि रात्रीच्या जेवणासाठी मेथी मटर मलाई, दाल फ्राय, जिरा राईस आणि लच्छा पराठा तयार करावा लागेल. माझ्या दादाला पंजाबी जेवण खूप आवडते. तुम्ही दोघी व्यवस्थित तयारीत राहा. हे पहा, त्यांना काहीही कमी पडता कामा नये. आणि मीनाक्षी, तू कामवालीला सोबत घेऊन एक्स्ट्रा ब्लँकेट, रजई, उशा काढून ठेव आणि हो, नॅपकिनसुद्धा काढून ठेव. प्रतिभाताई हातवारे करून दोन्ही सुनांना सूचना देत होत्या. दोघी जावा एकमेकींकडे पाहून गालातल्या गालात हसल्या. काही वेळातच प्रतिभाताईंचे दादा वहिनी आले. विनोद त्यांना स्टेशनवर आणायला गेला होता. ते घरी आल्यानंतर मनीषाने दोघांनाही वाकून नमस्कार केला. प्रतिभाताईंच्या वहिनी म्हणजे उषादेवी म्हणाल्या, ताई, तुमची मोठी सून कुठे दिसत नाहीये? यावर रागाने प्रतिभाताईंनी मनीषाला विचारले, सुनबाई, मीनाक्षी कुठे आहे आणि ती बाहेर का आली नाही? मनीषा म्हणाली, आई, जाऊबाईंना खूप ताप आला आहे, त्यामुळे ते त्यांच्या खोलीत आराम करत आहेत. आता तर चांगली ठणठणीत होती, अचानक तिला काय झाले? प्रतिभाताई मनीषाला हळू आवाजात म्हणाल्या. ते सर्वजण मीनाक्षीच्या खोलीत गेले. उषादेवी म्हणाल्या, काय झाले सुनबाई? मीनाक्षी म्हणाली, मामी, मला खूप ताप आला होता, जरा अशक्तपणा जाणवतोय. आताच काही वेळापूर्वी गोळी घेतली. म्हटलं थोडासा आराम करावा म्हणजे बरे वाटेल. सर्वजण खोली बाहेर आले. विनोद आणि त्याच्या बाबांनी आज सुट्टी घेतली होती. आईने सांगितल्याप्रमाणे विनोद बाहेरून नाश्ता घेऊन आला. अगं मनीषा, हे बघ, मी तुझ्यासाठी आणि मीनाक्षीसाठी ड्रेस मटेरियल आणले आहेत. पाहून सांग बरं, तुला आवडले की नाही? मनीषा म्हणाली, माफ करा मामी, पण मी अशा प्रकारचे सूट मटेरियल घालत नाही. ह्या ड्रेस मटेरियलचे रंगसुद्धा खूप भडक आहेत, एकदम गावठी वाटत आहेत. सुनेच्या तोंडून असे बोलणे ऐकून प्रतिभाताई मनीषाला एका कोपऱ्यात घेऊन चिडून म्हणाल्या, हा काय आगाऊपणा आहे सुनबाई, किती सुंदर ड्रेस मटेरियल आहेत आणि जरी तुला आवडले नसतील तर त्यांचे मन राखण्यासाठी ठेवून घ्यायचे ना, त्यासाठी त्यांना वाईट वाटेल असे बोलण्याची काय गरज होती? मनीषा म्हणाली, पण सासूबाई, त्या दिवशी माझ्या मावशीने स्वतःच्या हातांनी विणलेले स्वेटर पाहून तुम्ही सुद्धा अशीच प्रतिक्रिया दिली होती की, मग तेव्हा माझ्या मावशीसमोर बोलताना तुम्हाला असे का वाटले नाही की तुमच्या बोलण्याने माझ्या मावशीला वाईट वाटेल? त्यानंतर प्रतिभाताईंनी आपल्या भाऊ भाऊजाईसमोर गप्प राहणे योग्य समजले. दुपारच्या जेवणावेळी प्रतिभाताई म्हणाल्या, हे काय, एकच भाजी, गोड पदार्थ देखील बनवला नाही. मनीषा, तुला तर पाहुण्यांची खातिरदारी देखील करता येत नाही. मनीषा म्हणाली, सासूबाई, जाऊबाईंचे दादा वहिनीसुद्धा पाहुणेच होते आणि माझी मावशी देखील पाहुणीच होती. तेव्हा तुम्ही केला होतात का त्यांचा पाहुणचार? धाकट्या सुनेच्या तोंडून असे बोलणे ऐकून प्रतिभाताई हक्काबक्का झाल्या. त्या काहीही न बोलता तिथून निघून गेल्या. त्यांना स्वतःला आज अपमानित झाल्यासारखे वाटत होते. थोड्या वेळाने त्या दोन्ही सुनांना म्हणाल्या, रात्री दादा वहिनीसोबत आईस्क्रीम खायला जायचे आहे, लक्षात असू द्या. तेव्हा दोन्ही सुनांनी त्यांच्यासोबत जाण्यास नकार दिला. मनीषा आणि मीनाक्षीने प्रतिभाताईंच्या भावाला आणि भावजाईला जराही मान दिला नाही, पण प्रतिभाताईंच्या गैरहजेरीत दोन्ही सुनांनी त्यांच्या अशा वागण्याची मामा आणि मामीकडे माफी मागितली. त्या म्हणाल्या, माफ करा मामा मामी, आम्ही सासूबाईंना जाणीव करून देण्यासाठी चुकीचे वागलो. जेव्हा आमच्या माहेरच्या माणसांचा अपमान होतो तेव्हा आम्हालाही खूप वाईट वाटते. नातेवाईक तर सर्वांचे सारखेच असतात, मग ते सासूचे असू देत किंवा मग सुनांचे. मनीषा हात जोडून म्हणाली. त्यानंतर सासरकडचे दोन तीन नातेवाईक आले आणि त्यांच्यासोबत देखील दोन्ही जावा तशाच तुटकपणे वागल्या. त्या दोघींनी हे दाखवून दिले की सुनेच्या माहेरच्या मंडळींशी आदराने वागले पाहिजे तरच सुनेकडून आदर मिळेल. काही दिवसांनी मीनाक्षी तिच्या आईच्या घरी गेली. परत येताना मीनाक्षीने तिच्या सासूला तिच्या आईवडिलांच्या घरून आलेल्या भेटवस्तूंबद्दल सांगितले. ती म्हणाली की सासूबाई, माझ्या वहिनीने तुमच्यासाठी एक छोटीशी भेट पाठवली आहे. प्रतिभाताईंनी उत्सुकतेने उघडून पाहिले तर त्या बॉक्समध्ये नैतिक शिक्षणाची पुस्तके होती. त्यात सासू आणि सुनेचे नाते कसे असावे हे स्पष्ट केले होते. सुनेच्या पालकांशी कसे वागले पाहिजे हे स्पष्ट केले होते. हे पाहून प्रतिभाताई नरमल्या. मनीषा म्हणाली, आई, तुम्ही तुमच्या सुनांसोबत अशा प्रकारे वागला आहात जणू त्या निर्जीव वस्तू आहेत. तुमच्यासाठी फक्त तुमचा आदर महत्त्वाचा आहे. तुम्हाला सुनेचा आदर आणि तिच्या पालकांचा आदर याच्याशी काहीही देणे घेणे नाही. सुनेच्या माहेरचे कितीही चांगले वागले तरी तुम्ही त्यात दोष शोधता. हे पहा, जर यापुढे तुमचे वर्तन असेच राहिले तर भविष्यात आमच्याकडून सन्मानाची अपेक्षा करू नका.
दोन्ही सुनांनी आज त्यांच्या सासूला आरसा दाखवला होता. दोघी जावांच्या एकतेसमोर सासूचा अहंकार हरला. मित्रांनो, सुनेच्या पालकांचा आदर करणे देखील महत्त्वाचे आहे, तरच तुम्ही सुनेकडून आदराची अपेक्षा करू शकता, बरोबर ना? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya marathi stories नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.